Ambernath मध्ये शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. शिवसेनेचे कुणाल भोईर आणि अपर्णा भोईर यांच्या माध्यमातून मोहनपुरम गणपती मंदिर परिसरात हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. सध्या लहान मुलांना दिवाळीच्या सुट्ट्या सुरू असून त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या शस्त्रास्त्रांची माहिती मिळावी या हेतूनं हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या प्रदर्शनात तलवारी, भाले, वाघनख, शिवकालीन नाणी यांचा मोठा संग्रह पाहण्याची संधी उपलब्ध झाली आहे. या प्रदर्शनाचं नुकतंच उद्घाटन झालं असून नागरिकांनी आणि विशेषतः शालेय विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी असं आवाहन माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर यांनी केलंय.
यंदा आम्ही एक वेगळा प्रदर्शन इथे भरवलं आहे. आमच्या परिसरातील राहुल राणे आणि त्यांचे मित्र यांच्या मदतीने शिवकालीन शस्त्रांचं इथे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. लहान मुले, विद्यार्थी, नवीन पिढी यांना शिवकालीन इतिहास जवळून पाहता यावा, जवळून समजावा याच्यासाठी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. हे, अ, हे प्रदर्शन पुढील चार दिवस संध्याकाळी पाच ते दहा या वेळेमध्ये इथे मुलांना पाहता येणार आहे. तर माझा Ambernath करांना आणि आजूबाजूच्या शहरातील लहान मुलांना आणि, अ, दुर्गवेडे, इतिहासकार या सर्वांना आव-, आवाहन असेल की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथे यावं आणि प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.